नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उष्णता वाढल्यामुळे शरीरात आग होणं, हातापायांमध्ये आग होणं, डोळ्याला जळजळ होणं, खाज येणं या गोष्टी होत असतात. तर आज आपण उन्हाळा विशेष शरीराला थंडावा देणारं आणि छान पाचक खमंग असं सरबताचं प्रीमिक्स तयार करतोय. तर सरबताचं प्रीमिक्स तयार करण्यासाठी पाव कप मी इथे बडीशेप घेतली आहे आणि पाव कप जिरे घेतले. दोन्ही समप्रमाणात घ्यायचे. मंद आचेवरती सतत मिक्स करत हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. कप नसेल तर घरातली कुठलीही एखादी वाटी सेट करायची आणि त्याने साहित्य मोजून घेतलं तरीही चालेल. इथे आपल्याला माहीतच आहे जिरे आणि बडीशेपचा स्वतःचाच गुणधर्म गार असतो. उन्हाळ्यामध्ये याचं सेवन केल्याने हे शरीरात थंडावा देण्याचं काम करतं, उष्णता कमी करतं आणि पचनास सुद्धा खूप चांगलं असतं. छान असा हलका सुगंध येईपर्यंत इथे भाजून घेतलेला आहे. पाहू शकतात जास्त रंग वगैरे बदलायचा नाही, गॅस मंद ठेवायचा. काही वेळातच मस्त सुगंध यायला लागतो. गॅस बंद केलेला आहे. आता एका ताटात काढून हे साहित्य आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचंय. मी फॅनखाली हे गार करून घेते. इथे बडीशेप आणि जिरे संपूर्ण गार झालेले आहे. एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. प्रीमिक्स तयार करताना वापरणारी भांडी अगदी कोरडी असावी, पाण्याचा अंश सुद्धा लागायला नको, नाहीतर प्रीमिक्स जास्त दिवस टिकणार नाही. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर एक कप मी इथे साखर घालते. पाव कप बडीशेप आणि पाव कप जिरे होते, दोन्ही मिळून अर्धा कप झालं तर त्याच्या दुप्पट म्हणजे एक कप आपण इथे साखर घालतोय. वाटीने जरी मोजणार असाल तर पाव पाव वाटी जिरे आणि बडीशेप आणि एक वाटी साखर घालायची. आता हे सरबत जास्त पाचक आणि चविष्ट व्हावं यासाठी एक चमचा काळं मीठ, पाव चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आहे. चमचा रेग्युलर पोहे खाण्याचाच आहे, तुम्ही पाहू शकता. आता मिक्सरला अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरला छान वाटून घेतलं, मस्त सुगंधित पाचक आणि खमंग असं आपलं जिरा बडीशेप सरबताचं प्रीमिक्स तयार झालंय. अगदी बारीक वाटून घेतलंय. आता आपण हे सरबताचं प्रीमिक्स किती जरी बारीक वाटून घेतलेलं असलं तरी एका स्वच्छ कोरड्या भांड्यामध्ये चाळणीने याला गाळून घ्यायचंय, चाळून घ्यायचंय. म्हणजे एखाद दुसरा बडीशेप किंवा जिऱ्याचा कण राहिला असेल तर तो निघून जातो आणि मग सरबत पिताना तोंडात येत नाही. असं हे सरबताचं प्रीमिक्स एकदा बनवलं की दोन महिने आरामात टिकतं. पाहुणे जरी आले ना तर तुम्ही मिनिटभरामध्ये दहा ग्लास सरबत लगेच तयार करू शकतात. तर मस्त असं हे सरबताचं सुगंधित आणि पाचक शरीराला थंडावा देणारं प्रीमिक्स तयार आहे. हवाबंद काचेच्या डब्यामध्ये ठेवलं की दोन महिने छान टिकतं. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, जिथे हवा खेळती असते त्या डाग-, जागेवर हे प्रीमिक्सची बरणी ठेवायची. आता आपण यापासून सरबत तयार करूया. तर मी दोन ग्लास सरबत करणार आहे. तर दोन ग्लास पाणी घेतलं, एक ग्लाससाठी एक चमचा प्रीमिक्स, या पद्धतीने दोन चमचे प्रीमिक्स घातलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा एक ग्लास सरबत बनवून पहा, मग तुम्हाला चव कशी कमी जास्त हवी आहे त्यानुसार तुम्ही प्रीमिक्स घातलं तरीही चालेल. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं आणि उष्णता कमी करणारं गुणकारी घटक म्हणजे भिजवलेले सब्जा बी. तर एक चमचा सब्जाचे बी मी मिनिटभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते, छान फुललेले आहेत. दोन चमचे सब्जा बी मी यामध्ये घातलेले आहे.
छान एकजीव करून घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये सब्जाचं सेवन केल्याने शरीरातली उष्णता कमी होते, हातापायांमध्ये डोळ्यामध्ये जी जळजळ होते त्याचं प्रमाण कमी होतं. तर तुम्ही सुद्धा सब्जा बी नक्की ॲड करा. सब्जा बीला बेझिल सीड्स किंवा तुळशीचे बी सुद्धा म्हटले जाते. आता आपण सरबत सर्व करूया. तर सर्व करताना ग्लासमध्ये दोन तीन पुदिन्याची पानं तोडून टाकायची, थोडासा लिंबाचा रस घालायचा, याने मस्त फ्रेशनेस आपल्या सरबताला येतो. त्यासोबत एक एक बर्फाचा खडा, बर्फ नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल. आणि त्यानंतर हे मस्त गुणकारी असं सरबत यामध्ये टाकायचं. चवीला अप्रतिम लागतं. पाहुणे जरी आले तर फक्त पाण्यामध्ये प्रीमिक्स टाकलं आणि सर्व केलं तर तुमचं सरबत तयार होतं. मुलंसुद्धा आवडीने पितात. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे सरबताचं प्रीमिक्स नक्की ट्राय करा आणि यापासून सरबतसुद्धा नक्की बनवा. आता दोन महिने तर मी आरामात हे जिरा सरबत बनवून पिणार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. सोबतच लिंबू पुदिना सरबताच्या प्रीमिक्सची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते सुद्धा नक्की पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.